हाय, हॅलो, नमस्कार. मी शीतल, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. सोमवती अमावस्या हा हिंदू संस्कृतीतील एक महत्त्वाचा दिवस आहे, जेव्हा लोक विशेष विधी पाळतात आणि त्यांच्या पूर्वजांचे आणि देवतांचे आशीर्वाद घेण्यासाठी प्रार्थना करतात. सोमवती अमावस्या ही सोमवारी येते, ज्यामुळे तो एक विशेष शुभ प्रसंग बनतो. सोमवती अमावस्या सोमवारी येते, त्या दिवशी अमावस्या पाळली जाते. भाविक लवकर उठतात आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात. बरेच लोक उपवास या दिवशी करतात. दिवसभर अन्न आणि पाणी वर्ज्य करतात. काही जण फक्त दूध आणि फळे खातात. सोमवती अमावस्याची पूजा आणि विधी कशी करावी? सोमवती अमावस्येच्या दिवशी सोमवारी शिवमंदिरांना भेट द्यावी. सोमवती अमावस्या ही भगवान शिवाला समर्पित असल्याने अनेक भक्त शिवमंदिरांना भेट देतात. सोमवारी पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करावे. पिंपळाच्या झाडाला पाणी देणे आणि पूजा करणे ही एक सामान्य प्रथा आहे, कारण ते पवित्र मानले जाते. पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावावा. शिवलिंगासमोर किंवा घरात तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावणे ही एक सामान्य प्रथा आहे. पूर्वजांना प्रार्थना करावी. भक्त त्यांच्या दिवंगत पूर्वजांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी प्रार्थना करतात आणि तर्पण करतात. त्यामुळे पूर्वजांकडून शांती किंवा आशीर्वाद मिळतात असे मानले जाते. सोमवती अमावस्येला नकारात्मक प्रभाव दूर करण्यासाठी, आत्मा शुद्ध करण्याची आणि भक्तिभावाने विधी पाळणाऱ्यांना आशीर्वाद देण्याची शक्ती असल्याचे मानले जाते. हा आध्यात्मिक महत्त्वाचा दिवस आहे आणि हिंदू हे प्रामाणिकपणे पाळतात. सोमवती अमावस्येचे महत्त्व. धार्मिक मान्यतेनुसार सोमवारी सोमवती अमावस्या ही खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी जी महिला व्रत करते, महादेवाची पूजा करते, त्या महिलेच्या पतीला दीर्घ आयुष्य लाभते. या दिवशी पीठ, तूप, तांदूळ आणि साखरेचे दान केल्याने वैवाहिक जीवनात आनंद निर्माण होतो. सोमवती अमावस्येला व्रत केल्याने अखंड सौभाग्य, सुख, यश, समृद्धी आणि आपल्या पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. या दिवशी स्नान करून दान करावे. यासह शिवलिंगाला कच्चे दूध आणि गंगाजलाने अभिषेक करावा. असे केल्याने पितृदोष आणि कालसर्पदोष यापासून मुक्ती मिळते आणि पितरांच्या आत्म्यांनाही मोक्ष प्राप्त होतो. पंचांगानुसार फाल्गुन अमावस्या आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आहे. सोमवारी ही अमावस्या येत असल्याने या अमावस्येला सोमवती अमावस्या म्हणतात. अमावस्येची सुरुवात आठ एप्रिल रोजी रात्री पहाटे तीन वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होईल, तर त्याच दिवशी रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी अमावस्या समाप्त होईल. उदय तिथीनुसार अमावस्या आठ एप्रिल रोजी आहे. या दिवशी स्नान दानाचा मुहूर्त पहाटे चार वाजून बत्तीस मिनिटांनी ते पाच वाजून अठरा मिनिटांपर्यंत आहे. ब्रह्ममुहूर्तावर स्नान आणि दान केल्याने अधिक लाभ होतो. या काळात कोणत्याही पवित्र नदीमध्ये श्रद्धेने स्नान करून दान करावे. सोमवती अमावस्येची पूजा विधी कशी करावी? धार्मिक मान्यतेनुसार सोमवारी अमावस्येला महादेव आणि माता पार्वती यांची पूजा करण्याची परंपरा आहे. त्यानुसार ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून दान करावे. त्यानंतर व्रत व पूजा करण्याचा संकल्प करावा. महादेवाच्या पूजेला सुरुवात करत देवाला अक्षदा, बेलपत्र, भांग, मध, नैवेद्य अर्पण करत धूप दीप लावावा. अक्षदासोबतच पार्वतीला सिंदूर, फुले, फळे आणि शृंगाराचे साहित्य अर्पण करावे. पूजेच्या वेळी शिवचालिसा आणि पार्वती चालिसा पाठ करावा. शेवटी आरती करून नमस्कार करावा. सोमवती अमावस्येच्या दिवशी पितृदोषांसाठी उपाय. सोमवती अमावस्येला सकाळी स्नान करावे. त्यानंतर पितरांचे स्मरण करून त्यांना जल अर्पण करावे. त्यांना तर्पण करताना काळे तीळ, पांढरे फुले आणि कुश वापरा. तर्पण अर्पण केल्यानंतर पितृ तृप्त होतात आणि ते प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात. त्यांच्या कृपेने संतती, संपत्ती, सुख समृद्धी वाढते. सोमवती अमावस्येला स्नान करून दान केल्यानंतर पिंपळाच्या झाडाच्या मुळास पाणी द्यावे. धार्मिक मान्यतेनुसार पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णू, शिव आणि ब्रह्मदेव वास करतात. पिंपळाच्या झाडाची सेवा आणि पूजा केली तर पूर्वजांना लाभ होतो, त्यांचे दुःख संपेल आणि ते मोक्ष प्राप्त करू शकतात असे मानले जाते. सोमवती अमावस्येच्या दिवशी अशोकाचे झाड लावावे आणि त्याची रोज नित्यसेवा करावी. अशोक वृक्ष भगवान श्रीहरी विष्णूला प्रिय असल्याचे सांगितले जाते. त्यांच्या कृपेनेच माणसाला मोक्ष प्राप्त होतो. पितरांना प्रसन्न करण्यासाठी सोमवती अमावस्येला अशोकाचे झाड लावावे. पितृपक्षातही हा उपाय करावा. सोमवती अमावस्येला आपण भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करतो. परंतु या दिवशी आपण पूर्वजांना मोक्ष प्रदान करण्यासाठी विष्णूंचीही पूजा करावी आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या नमाचा मंत्राचा जप करावा. पूजेतून मिळालेले पुण्य आपल्या पूर्वजांना अर्पण करावे. ही गोष्ट त्यांना आनंदित करेल आणि तुम्हालाही ते आशीर्वाद देतील. सोमवती अमावस्येला शंकराला बेलपत्र अर्पण करा आणि शिवलिंगाचा जलाभिषेक करावा. या उपायांनीही पितृदोष दूर होऊ शकतो. सोमवती अमावस्येला कोणते उपाय करावे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगितली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ, तोपर्यंत बाय बाय.